रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आमच्या ताईच्या इथं मी शेवाया करायला गेलते आमच्या भाचीच्या लग्नाच्या.
सागनवर देव परण्या निघाला उन्हात, त्याच्या करोल्या मेन्यात घोस किल्ल्याचा हिवाई केलाय बाई नांदेड जिल्ह्याचा. लातूर यायचं ना मला ते.
गोविंद पटन गाव ग, सोन्याचा घैना लेवतो बालाजी देव ग, शेवाया आवडतो छोटा बालाजी देव ग.
सोन्याचा गहिना बालाजी.
ट्युशन नाही करत.
बघा ट्युशन हाय किती लेकरायला शेवाया एवढा वाटतंय. आम्ही खायला आम्ही तेवढ्याच.
बाई मी सोनीच्या सोनीला बांधून केलं त्या मी शिवाय एकदा तिला बांधल्या होत्या, लई रड लागली.
कोण्या शाळेत आहेस रे?
वाटलं परत
नारायण इंटरनॅशनल स्कूल.
बघा आता ह्यांना पण ब्लॉग बनवणार आहे. माझे व्हिडिओ बघतोस होय रोज? हे माझा छोटा फॅन भेटलाय.
राघू मोत्याचा तुरा पांडुरंगा मी जाकुनी
घ्यावो तुम्ही झाकून, रागो मैना गान गाती गळा माझा ऐकुनी,
नगाती माझा ऐकुनी ऐकुनी
गळा मा- मला दमी आलाय.
हा.
मांडई वाच्या दारी वाई वाया परिसईन मठी ग नाटक बैला मागती बाटूक
नाटक नकन्या
ना घोस किल्ल्याचा हिवाई केलाय बाई नांदेड जिल्ह्याचा.
किल्ल्याचा शिवाई केलाय बाई लातूर जिल्ह्याचा. चा
हा आता आमच्या ताई नाव घ्यायला.
बाई.
हे आमच्या छोट्या ताई आहे, हे मोठ्या ताई आहेत.
काढीत होते पोपडे गोविंदरावा.
पोपडे आधीच्या खिसून पोपडे
गोविंदरावच्या अंगावर चमकतात कपडे.
भारी बाई हाय, दादाच्या चमकत्यातच.
ये ग माय, आरतीच्या घरच्या आलेल्या सोयरी म्हणायच्या म्हणा, हे अंकल लीन करून राहते तर आणि हे का कुठं करायला म्हणायच्या म्हणा.
घर लय छान आहे पॉइंटला ताईचं आमच्या.
स्नेहा.
हे बघा पेट्रोल पंप एकदम जवळ आहे, एकदम पॉइंटला घर आहे ताईचं आमच्या छान. हे बघा पेट्रोल पंप, सीएनजी भरायला बघा किती लाईन लागली गाड्याची. सीएनजी भरायला पण जवळच आहे त्या.
माती उतरल्या भीती चितरले खांब, सासूबाईच्या पोटी जन्मले राम, राम गेले शहरा, शहराहून आणली निळी घोडी, निळ्या घोडीला पडला पैका, गोविंदरावांचं नाव घेते सर्वजण ऐका.
बघा किती छान मोठं नाव मागे.